पिंपरी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना घेण्यासाठी मुंबईकडे निघालेले हेलिकॉप्टर बावधन परिसरामध्ये एका टेकडीवर कोसळून 2 पायलट आणि एक अभियंता अशा तिघांचा मृत्यू झाला होता. ही दुर्घटना बुधवारी सकाळी 7:15च्या सुमारास घडली होती. या दरम्यान अपघातामध्ये कसं घडला या संदर्भामध्ये नागरी हवाई वाहतूक महासंचालनालय डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल आणि एव्हिएशन DGCA अहवाल सादर करताना जो प्राप्त झाल्यानंतर अपघातामध्ये कारण समोर येतील, पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती हिंजवडी पोलिसांनी दिली गेली होती. विमान अथवा हेलिकॉप्टरच्या दुर्घटनेचा अहवाल DGCAकडे देण्यात येणार होता. नेमका अपघात कसा झाला त्याचे कारण 72 तासामध्ये स्पष्ट होते अशी माहिती क्षेत्रातील तज्ज्ञांनी दिली होती. या पायलटमध्ये गिरीश कुमार पल्लई 53 राहणार तेलंगणा, कॅप्टन प्रतिमचंद्र भारद्वाज वय 56 नवी मुंबई, अभियंता परमजीत रामसिंह अशा मृत्युमुखी पडलेल्या त्यांची नावं होते. या घटनास्थळी व्यायामासाठी आलेल्या सेवानिवृत्त राजकीय जवानांनी या घटनेची माहिती पोलीस अग्निशामक यंत्रणेना दिली होती. त्यानंतर बीट मार्शलसह रुग्णवाहिका त्यांच्या परिसरात पोहोचले. हेलिकॉप्टरचे जळून खाक झाले होते. हेलिकॉप्टर क्रॅश झालेल्या ठिकाणी हेलिपॅड यामध्ये 500 मीटरचं अंतर होतं. हे देखील कमी अंतर होतं. हेलिपॅड उंच डोंगरावर असून आणि टेक ऑफ घेताच नियंत्रणाखाली गेले होते. ते कोसळले, त्यानंतर आग लागली. दाट धुक्यामध्ये डोंगर आणि झाडांचा अंदाज पायलटला आला नसावा, त्यामुळे थेट खाली टेकडीवर कोसळले असेल असा अंदाज घटनास्थळी उपस्थित आणि प्रत्यक्षदर्शीकडनं व्यक्त केला जात होता. मात्र व्यायामासाठी आलेल्या एका सेवानिवृत्त लष्करी जवानामुळे या घटनेची माहिती दिली होती. 50 मीटरच्या अंतरावर हेलिकॉप्टर परकडत गेले होते. मात्र तेथे हेलिकॉप्टर कोसळत असताना पायलट आणि कॅप्टन आणि अभियंता हे तिघेसुद्धा सीटसह बाहेर फेकले गेले होते. तेथून 50 मीटर अंतरावर हेलिकॉप्टर फरकडत पुढे गेले. त्यांना पेट घेतला होता. घटनास्थळी या तिघांचे मोबाईल देखील सापडले असून हे हिंजवडी पोलिसांना ताब्यात घेतले होते. 2 इंजिन असलेल्या हेलिकॉप्टरच्या या बारीक बारीक तुकडे झाले होते. परिसरामध्ये विखरून राहिलेले होते. या घटनास्थळी असे दिसून आले होते. मात्र तिथे नेमकं घडलं तरी काय, तर मित्रांनो सकाळी 7:30 वाजता हेलिकॉप्टरमुळे पुण्यामध्ये उड्डाण घेतले होते. मात्र 7 वाजून 33 मिनिटांनी हेलिकॉप्टर 3 मिनिटांमध्ये बावधान येथे कोसळले. या अपघातानंतर हेलिकॉप्टरचे तुकडे तर झालेच झाले. मुंबई तसंच सुरुवात असताना देखील मुंबई, जुहू आणि महाराष्ट्रामध्ये अशा एक ऑक्सफोर्ड गोल्फ अशी सुरुवात असताना क्लबच्या एका हेलिपॅड असं सुरुवातीला झालं होतं. मात्र बावधान येथे पुणे येथे सुरुवातीलापासून अपघाताची तीव्रता समजल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि हेलिकॉप्टरच्या कोसळल्यानंतर आग लागल्यामुळे तिथे अग्निशामक विभागाच्या सुरुवातीपासून झालेल्या एका मृतदेह टेकडीवरून खाली नेत खासगी रुग्णालयात वगैरे ससून रुग्णालयामध्ये त्यांना शव विच्छेदनासाठी पाठवले गेले होते. यातूनच तटकरे यांना आधी केला प्रवास होता आणि पुढे करणार होते असं सुरुवातीला झालं होतं. मात्र सुनील तटकरे यांनी मंगळवारी इंजिनच्या एका ऑगस्ट हेलिकॉप्टरपासून प्रवास केला होता. मात्र सुनील तटकरे हे मंगळवारी हेलिकॉप्टरवरनं पुण्याहून परळीला गेले होते.